KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शिवानी जनरल स्टोअर्स येथे हळदी कुंकू कार्यक्रमास महिलांचा मोठा प्रतिसाद. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील जळकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवानी गिफ्ट अँड जनरल स्टोअर्स यांच्यातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. मकर संक्रांत हा महिलांचा खास उत्सव असतो. जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत केले जाते. या निमित्ताने महिला एकमेकींना हळदी कुंकू लावून, तिळगुळ देऊन अनेक वस्तूंची व विचारांची संक्रांत लुटत असतात. मकर संक्रांत हा सुवासिनीचा आभूषणाचा सण. या सणात महिला एकमेकींना आपल्या घरी येण्याचे आमंत्रण देऊन विविध वस्तूची लई लूट करत असतात. त्यामुळे गावामध्ये एक महिलामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होत असते. याच सणाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवानी गिफ्ट अँड जनरल स्टोअर्स यांच्यातर्फे रुपाली विश्वनाथ सुरवसे यांच्या वतीने हा कार्यक्रम शिवानी गिफ्ट सेंटर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणून हळदी कुंकवाचा करंडा त्यांच्याकडून सर्व महिलांना लुटण्यात आला व विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. मकर संक्रांतनिमित्त हळदी कुंकू हा कार्यक्रम यांच्याकडून 11 वर्षापासून घेण्यात येत आहे. यामध्ये गृहिणी, सामाजिक कार्यकर्ता, शिक्षिका, शेतकरी महिला, मजूर करणाऱ्या महिला तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा व गावातील 500पेक्षा जास्त महिलांचा सहभाग दिसून आला. हा कार्यक्रम आनंदमय वातावरणात संपन्न झाला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.